अभिनेता प्रवीण तरडे दिग्दर्शित मुळशी पॅटर्न चित्रपट हा पुण्यातील जमीन माफिया आणि जमीन व्यवहारावरून होणाऱ्या गुंडगिरी, दादागिरीवर भाष्य करतो. या चित्रपटात जिममध्ये राहुल्याशी बोलताना नन्याभाई म्हणजेच प्रवीण तरडे महार वतनातील जमीन असा उल्लेख करतो. आता पुन्हा एकदा महार वतनातील जमीन हा शब्दप्रयोग समोर आलाय, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या कंपनीसाठी खरेदी करण्यात आलेली पुण्यातील 40 एकर जमीन ही महार वतनातील असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महार वतनातील जमीन म्हणजे नेमकं काय, तिचा इतिहास काय, या जमिनीचा व्यवहार कसा होतो, शासनाने या जमिनी ताब्यात कधी घेतल्या, कायदेशीर नियम आणि इनाम जमिनीचे प्रकार काय आहेत, हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी इंग्रजांचं सरकार असताना ब्रिटिश कायद्यानुसार महार समाजाला शासनाची सेवा करण्याच्या बदल्यात मिळणारी वंशपरंपरागत जमीन म्हणजे महार वतन जमीन. या जमिनीच्या बदल्यात महार समाजाला गावातील सार्वजनिक सेवा आणि सरकारी कामे करावी लागत असे. मात्र या व्यवस्थेमुळे होणाऱ्या शोषणाविरुद्ध महाराष्ट्र सरकारने 1958 मध्ये वतन निर्मूलन कायदा आणून या जमिनी ताब्यात घेतल्या. या जमिनी ताब्यात घेताना सरकारने संबंधित कुटुंबियांच्या वारशांना मोबदलाही दिला. राजाची किंवा सरकारची चाकरी करणाऱ्या व्यक्तींना किंवा जनतेची कामं करणाऱ्या व्यक्तींना पूर्वी राजांकडून किंवा ब्रिटिश सरकारकडून जमिनीची मूळ किंमत न घेता त्यांच्या चाकरीबद्दल बक्षीस म्हणून जमिनी दिल्या जात होत्या. या जमिनी चाकरी करेपर्यंत वंश परंपरागतरित्या त्याच मूळ व्यक्तीच्या कुटुंबातील व्यक्तींनी वारसा हक्काने कसावी असं अपेक्षित होतं. त्यामुळे अशा जमिनींच्या हस्तांतरणावर म्हणजे विक्रीवर निर्बंध होते. अशा जमिनींना वतन किंवा इनाम जमीन म्हणून ओळखलं जात होतं. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर सन 1963 दरम्यान इनाम आणि वतने शासनाने रद्द केली. वतने रद्द केल्यानंतर विशिष्ट नजराणा रक्कम भरून घेतल्यानंतर सदर वतनाच्या जमिनी माजी वतनदारांना अविभाज्य नवीन शर्तीच्या अधीन राहून पुनर्प्रदान करण्यात आल्या. 7/12 मध्ये तशी नोंदही घेतली गेली आणि सदर जमिनी जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय विकता येत नाही. जर अटी शर्तींचा भंग केला तर जमीन सरकार जमा करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असतो. जिल्हाधिकारी परवानगी देताना नजराणापोटी विशिष्ट रक्कम भरून घेतात, म्हणजे मूल्यांकनाच्या 20 किंवा 50% रक्कम घेते किंवा प्रचलित नियमानुसार आणि जमिनीचा वापर कोणत्या कामासाठी होणार आहे त्यानुसार मूल्यांकन ठरतं. विशेष म्हणजे ज्या उद्देशाने जमीन पुनर्प्रदान केली जाते त्यासाठीच जमिनीचा वापर करण्याचं बंधन असतं. वतन जमिनीचे तसे प्रमुख 7 वर्ग आहेत. पूर्वीच्या काळात राज्याची किंवा लोकांची सेवा करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या कामाबद्दल बक्षीस म्हणून जमिनी दिल्या जात असत, ज्यांना इनाम किंवा वतन जमीन म्हटलं जाई. या जमिनीचे प्रमुख 7 वर्गांमध्ये पहिला आहे राजकीय कामाचे इनाम वर्ग 1. यामध्ये सरंजाम, जहागीर आणि तत्सम राजकीय स्वरूपाच्या कामगिरीसाठी दिलेली जमीन समाविष्ट होती.
सन्मानाचे इनाम वर्ग 2 मध्ये एखाद्या व्यक्तीने केलेल्या सन्माननीय किंवा भूषणावह कामगिरीबद्दल बक्षीस म्हणून दिलेली जमीन. धार्मिक इनाम वर्ग 3 मध्ये देवदेवता किंवा धार्मिक स्थळांच्या व्यवस्थापनासाठी आणि देखभालीसाठी दिलेली जमीन. प्रशासकीय इनाम वर्ग 4 ते 5 मध्ये परगणा किंवा गाव पातळीवर जमाबंदी, हिशेब, वसुली तसंच शासकीय व्यवस्था पाहणाऱ्या देशपांडे, देशमुख किंवा कुलकर्णी यांसारख्या अधिकाऱ्यांच्या कामाचा मोबदला म्हणून दिलेलं इनाम. रयत उपयोगी सेवा इनाम वर्ग 6 अ मध्ये जनतेच्या सोयीसाठी केलेल्या सेवांच्या बदल्यात दिलेली जमीन. शासकीय सेवा इनाम वर्ग 7 ब मध्ये सरकार उपयोगी सेवा जसं की संदेशवहन, सुरक्षा किंवा गावाची चाकरी करणाऱ्या रामोशी किंवा महार समाजाला दिलेली जमीन. अशा 7 वतन जमिनीचे प्रमुख 7 वर्ग आहेत. आता या जमीन गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारने या गोंधळावर अधिकृत माहिती जाहीर करावी अशी मागणी केली. पार्थ पवार यांचा जमीन व्यवहाराशी थेट संबंध नसल्याचं आणि या व्यवहारात गोंधळ उडवणारी माहिती समोर येत असल्याचं सुळे म्हणाल्या. ज्या तहसीलदाराने मी सही केली नाही असं सांगितलं त्यांचं निलंबन कसं केलं जाऊ शकतं असे प्रश्न देखील उपस्थित करत सरकारने स्पष्टीकरण दिल्याशिवाय अजित पवार मंत्रिमंडळात असल्यामुळे पार्थ पवारांना लाभ देण्यात आला असं म्हणता येणार नाही असं सुळे यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणात आता पुढे काय धागेदोरे मिळतील ते येत्या काळात कळेलच, पण तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी BakharLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.